नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. ओबीसी आणि मराठ्यांचे ताट वेगळे पाहिजे, मराठा समाजाला ओबीसी म्हणून संबोधता येत नाही हे सुप्रीम कोर्टाने म्हटले. प्रकाश आंबेडकर. सरकारने मराठा आरक्षणाचा जी आर प्रचंड दबावाखाली काढला. भुजबळांचे मुख्यमंत्र्यांना आठ पानी पत्र, मराठा समाज या शब्दावरच घेतला आक्षेप. भुजबळ सरकारचे बाप लागून गेले काय? जी आरला हात लावल्यास सरकारला शांत बसू देणार नाही, मनोज जरांगे यांचा इशारा. आणि सी पी राधाकृष्णन हे देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती. इंडिया आघाडीच्या सुदर्शन रेड्डींचा एकशे बावन्न मतांनी केला पराभव. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मौजे कोलेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथील शासकीय अंगणवाडीसह दोन गुंठे जागा हडपण्याचा प्रयत्न कोलेवाडी येथील संजय शंकर डांगे व त्यांचा मुलगा वैभव संजय डांगे यांनी केला असून अंगणवाडीला कुलूप ठोकीन व शासकीय बांधकाम काढून टाकीन अशा धमक्या गावच्या सरपंच यांना दिल्या. तसेच शासकीय कामात सूडबुद्धीने अडथळा आणून गावामध्ये शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला आणि शासकीय जागा हडपण्याच्या संदर्भात कोलेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने आज दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी गट विकास अधिकारी केज, तहसीलदार केज तसेच पोलीस निरीक्षक केज यांना निवेदन देऊन संबंधित प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन पुढील कारवाई करावी यासंबंधी निवेदन ग्रामपंचायत कोलेवाडी व ग्रामस्थांच्या वतीने सादर करण्यात आले. पशुधन विकास अधिकारी व पशु चिकित्सक डॉक्टर व्ही एस अंबाती हे गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक मध्ये कार्यरत असून ते येथे सतत गैरहजर राहत असल्यामुळे या पशुवैद्यकीय दवाखान्याचा कारभार इतर लोकच पाहत असतात. त्यामुळे पशुपालक शेतकऱ्यांची तारांबळ होऊन आपल्या पशूंवरती खाजगी डॉक्टरांकडून उपचार करून घ्यावे लागत आहेत. त्यामुळे पशुपालक शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड आणि गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. तरी याकडे वरिष्ठांनी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असून तलवाडा येथे पशुवैद्यकीय दवाखान्यात कायमस्वरूपी अधिकारी देण्यात यावेत अशी मागणी तलवाडा येथील पशुपालक शेतकऱ्यांकडून होत आहे. जालना सार्वजनिक बांधकाम विभाग नंबर दोन अंतर्गत असलेल्या तीर्थपुरी ते सुखापुरी फाटा या वीस किलोमीटर डांबरी रस्त्यावर खड्डे बुजवणे व झाडे झुडपे काढण्यास शासनाकडून खर्च केला असतानाही रस्त्याच्या दोन्ही बाजूला बाबळीची झाडे झुडपे वाढल्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या वाहतुकीस मोठी कसरत करावी लागत असून अपघाताला निमंत्रण मिळत आहे. या प्रकरणी घनसावंगीचे आमदार हिकमत उड्डाण यांच्याकडे एक महिन्यापूर्वीच तक्रारी केल्या होत्या.
त्यावरून आमदार उड्डाणे यांनी संबंधित अंबड सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपअभियंता राकेश दगोला यांना फोनवर रस्त्याची झाडे झुडपे काढून रस्ता दुरुस्ती करण्याचे तोंडी आदेश दिले होते. मात्र याबाबत अद्याप कसलीच कारवाई न करता उपविभागीय अभियंता दगोला यांनी आमदाराच्या आदेशाला केराची टोपली दाखवली असेच म्हणावे लागेल. परिणामी या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. बीडच्या परळी शहरात आणखी एक संतापजनक घटना घडली असून एका बारा वर्षीय मुलीवर शहरातील बरकतनगर परिसरात राहणाऱ्या दोन नराधमांनी लैंगिक अत्याचार केला असून यासाठी आणखी दोघांनी मदत केल्याचे उघडकीस आले आहे. आठ दिवसात ही दुसरी घटना परळी शहरात घडली असून मिळालेल्या माहितीनुसार बारा वर्षीय पीडित मुलगी ही आपल्या घराजवळ असताना आरोपींनी तिला फसवून उचलून नेले. त्यानंतर दोघांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. अवघ्या आठ दिवसांपूर्वीच रेल्वे स्थानक परिसरात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती. आता पुन्हा अशीच घटना घडल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी परळीच्या संभाजीनगर पोलिसांनी चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यातील दोन मुख्य आरोपींवर अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल झाला असून इतर दोघांवर मात्र त्यांना मदत केल्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने तपासाची सूत्रे हलवत आरोपींना पकडण्यासाठी एक विशेष पथक नेमण्यात आले आहे. परळीत गेल्या आठ दिवसातील ही दुसरी घटना असल्यामुळे पालकांमध्ये चिंता व भीतीचे वातावरण पसरले आहे. मांजरसुंबा येथील अल्पभूधारक तथा टपरी चालक श्री मुकेश रसाळ यांचे चिरंजीव शिवरत्न रसाळ यांनी नीट दोन हजार पंचवीसच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवत त्याची एम बी बी एस या वैद्यकीय शिक्षणासाठी पहिल्याच राऊंडमध्ये निवड झाली आहे. चिरंजीव शिवरत्न रसाळ याचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण संस्कार विद्यालय बीड येथे तर उच्च माध्यमिक शिक्षण साक्षाळ पिंपरी येथे झाले असून एम बी बी एसच्या पहिल्याच राऊंडमधील यादीत जी एम सी गडचिरोली येथे त्याची निवड झाली आहे. चिरंजीव शिवरत्न हा बीड येथील समर्थ कोचिंग क्लासेसचा देखील माजी विद्यार्थी असून एका सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा मेडिकलला लागल्याबद्दल शिवरत्न याच्या आईवडिलांवर जिल्हाभरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यामध्ये पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, जयदत्त अण्णा क्षीरसागर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के, शिवसेनेचे मराठवाडा सचिव अशोक पटवर्धन, संपर्क प्रमुख बापूसाहेब मोरे, शिवसेना बीड जिल्हा प्रमुख श्री अनिलदादा जगताप, शिवसेना प्रमुख सचिन भैया मुळूक तसेच तिसरे शिवसेना जिल्हा प्रमुख स्वप्नील भैया गलदर, तालुका प्रमुख संतोष जाधव, सुनील सुरवसे, दीपक भाऊ काळे, डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख उल्हास गिराम, विलास महाराज शिंदे, भाजपा बीड मंडळ अध्यक्ष अशोक रसाळ, सरपंच मनीषा रसाळ, माजी उपसरपंच गजानन चौधरी यांनी अभिनंदन करून त्याला पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
स्वतःची लग्नाची बायको असताना देखील बीडचे तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी हे बुलढाणा येथे एका फ्लॅटमध्ये परतरुणीसोबत अश्लील चाळे करताना पकडले गेल्याने त्यांना दोन तरुण आणि एका तरुणीने चांगलेच धुतले व पोलिसांच्या स्वाधीन केले. ते सध्या बुलढाणा येथे जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. ते मूळचे बीडचे रहिवासी असून त्यांनी बीड येथे जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून काम पाहिले आहे. काल बुलढाणा येथे हिराळे गॅस एजन्सी परिसरात एका फ्लॅटमध्ये ते रंगीत चाळे करत असल्याची माहिती या परिसरात कळताच दोन तरुण आणि एका तरुणीने फ्लॅटचा दरवाजा तोडून त्यांना चांगलेच धुतले. सदर डॉक्टर हे विवाहित असून देखील दुसऱ्या एका तरुणीसोबत रंगेल चाळे करत असल्यामुळे रहिवाशांनी डायल एकशे बारा क्रमांकावर पोलिसांना ही माहिती दिल्यानंतर पोलिसांनी ते डॉक्टर आणि संबंधित तरुणीला ताब्यात घेतले. तर त्या डॉक्टरच्या रंगेल चाळ्याबद्दल आरोग्य विभागात चांगलीच चर्चा होत आहे. प्राचार्य विष्णुपंत सूर्यभानराव रसाळ पाटील सर यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ नाशिकच्या वतीने दर्पण राष्ट्रीय शिक्षक गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस त्यांना प्रदान करून सन्मानित करण्यात आले. विष्णुपंत सूर्यभानराव रसाळ पाटील सर हे बीड तालुक्यातील मांजरसुंबा येथील डॉक्टर पारनेरकर महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य म्हणून बीड जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना मराठवाडा सहसचिव तसेच गणित अध्यापक मंडळ जिल्हा बीडचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना शिक्षक दिनानिमित्त नाशिक येथील दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ नाशिकच्या वतीने रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माजी न्यायमूर्ती दीपकजी ढोलकिया, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करून त्यांना सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्यावर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.